नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण 6.1 क्वेश्चन नंबर 6मधील थ्री क्वेश्चन करतोय. सिद्ध करा. ट्रिग्नॉमेट्रीवरील प्रश्न आहेत हे. आणि या ट्रिग्नॉमेट्रीमधील बघा काय दिले त्यांनी. वर्गमुळात एक वजा साईन थिटा छेद <clears throat> एक अधिक sine theta is equal to sec theta plus tan theta हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. जेव्हा असे सिद्ध करायचे त्रिकोणमितीचे उदाहरणं असतात, तेव्हा आपण पहिला त्याची LHS म्हणजे डावी बाजू घेतो. ही डावी बाजू अशी आहे, <clears throat> ती पहिला लिहून घेऊया. <clears throat> इकडे लिहूया वन मायनस साईन थिटा छेद वन प्लस साईन थिटा. <clears throat> ह्यांना ब्रॅकेट करूया. <clears throat> आता आपल्याला काय करायचं आहे बघा, ह्यामध्ये आपल्याला जो हा छेद अंश आहे, या अंशाने अंशाला आणि छेदाला गुणायचं आहे. बघा, हे जे दिलं आहे वन मायनस साईन थिटा छेद वन प्लस साईन थिटा, याचा हा जो अंश आहे, या अंशाने अंशाला आणि छेदाला गुणायचं आहे. इथे असं करायचं, काय करायचं, त्यानेच गुणायचं. वन मायनस साईन थिटा छेद वन मायनस साईन थिटा. आता या ठिकाणी तो आपल्या लक्षात येतं आहे बघा, काय लक्षात येतं तर बघा, एकाच कंसाचा दोन वेळा गुणाकार आहे, म्हणजे तो वर्ग झाला. म्हणजे वन मायनस साईन थिटा कंसाचा वर्ग. इकडे असं आहे की बघा, आपलं एक फॉर्म्युला आहे बघा, ए प्लस बी आणि ए मायनस बी असेल तर आपण असं लिहितो a square minus b square. मग तसं आहे ते. इथे बघा, वन प्लस साईनची इथे बेरीज आहे आणि इथे वजाबाकी आहे आणि त्यांचं गुणाकार. अशा वेळेस direct a square minus b square म्हणजे यांचा स्क्वेअर लिहायचं, म्हणजे one minus sine square theta येईल. आता आपल्याला काय करायचं आहे की यामध्ये हा स्क्वेअर आणि रूट जाईल, पण इथे रूट काढायचा नाही, कारण याचं आपल्याला one minus sine square theta बरोबर कॉस स्क्वेअर थिटा येतो, ते लिहूया. मग इथे लिहिणार वन मायनस साईन थिटा कंसाचा वर्ग छेद कॉस वर्ग थिटा. हे कसं आलं तर हा आयडेंटिटी आहे. One minus sine square theta, sine square theta is equal to cos square theta झालं. <clears throat> आता आपण काय करायचं आहे बघा, इथे वर्ग आहे, इथे वर्ग आहे आणि इथे वर्गमूळ आहे. मग हे जाणार, म्हणजे हे जाईल, हे जाईल, हे जाईल, म्हणजेच काय राहिलं तर एक वजा साईन थिटा छेद कॉस थिटा.
आता हा जो कॉस थिटा आहे ना, हा या दोघांना द्यायचा. दोघांना म्हणजे एकाला पण द्यायचा आणि साईनला पण द्यायचा. कसं लिहिणार बघा, वन छेद cos theta minus sine theta छेद कॉस थिटा, बरोबर. One minus sec, one minus cos theta म्हणजे येतो sec theta, sec theta minus हा येणार टॅन थिटा. साईन अपॉन कॉसला टॅन म्हणतात. देअरफॉर काय झालं तर LHS is equal to LHS is equal to RHS. <clears throat> Therefore root of 1 minus sine theta छेद 1 plus sine theta is equal to sec theta minus tan theta. हे सिद्ध झालं. आपल्याला अजून इथे एक कारण द्यावं लागेल. वन अपॉन ए इथे लिहिणार 1 upon cos theta is equal to sec theta आणि sine upon cos theta is equal to tan theta. झालं. तर अशा प्रकारे हे हा सम खूप वेळा येतो. याच्यावर साईनच्या ऐवजी कॉस येईल, एवढंच, दुसरं काय नाही. चला बघा, आवडलं तर लाईक करा. भेटूया आपण.